नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी bajarichi khichdi बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा बारा ते तेरा तास होऊन गेलेले आहेत. बाजरी मी भिजत घातली होती. तर अशा पद्धतीची एकदम गावरान बारीक बाजरी आहे. कमीत कमी जास्त वेळ जेवढं भिजत घालेल एवढं चांगलं आहे. मी रात्री भिजत घातली होती तर जास्त म्हणजे पंधरा तास झालेले आहेत बरोबर ह्यांना. तर हे काय करते, बाजरी भिजत घालताना पण स्वच्छ धुवून घ्यायची. आता पण ही मी स्वच्छ धुवून घेते. बाजरी बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे की ह्याचं पाणी जेवढं असेल ना तेवढं नितळून घ्यायचं आणि एखादा कॉटनच्या कपड्यावर आपल्याला ह्याला पसरून घ्यायचे आणि ह्याचं पूर्णपणे वरचं पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर मी करून घेते. बाजरी बघा मी सुकवून घेतलेली आहे, पण किती सुकवलेली आहे माहिती आहे का, कडकडीत सुकवली नाही, अशी हलकीशी ओलसर आहे बघा. हे एकदम कडक नाही सुकवायचं. तर ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे आणि बंद चालू बंद चालू करून ह्याचा आपण कोंडा काढून घेऊया. जरी नाही काढला तरी पण चालू शकते, कारण त्याचा कोंडा खूप पौष्टिक असतो. आता ह्या बाजरीच्या पहिल्या पण मी दोन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. अजून एकदा हे मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये मी ब-, पूर्ण रेसिपी नीट बघा, म्हणजे त्याच्यामध्ये मी क्लिअर तुम्हाला मी सांगणार आहे की ह्याच्यामध्ये काय काय तुम्ही अजून टाकू शकता. तर आता ह्याचा काय करते, एकदा बंद चालू बंद चालू करायचं, एकदम फास्टमध्ये करायचं नाही, मगच ह्याचा कोंडा निघतो. करून घेतलेला आहे बघा, दोन ते तीनच वेळा मी केलेला आहे, त्यापेक्षा जास्त नाही केलेलं. अजून पण मी एकदा सांगते, ह्याचा काय कोंडा काढला नाही तरी पण चालू शकते. कोंडा खूप पौष्टिक असतो बरं का. आता हे बघा अशा पद्धतीत ह्याचा कोंडा निघतो पाकडाचा, खाली पण पडलेला आहे, हातावर घेऊन तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीत फक्त कोंडा निघालेला आहे या साईडचा. आणि आपली बाजरी बघा जरासुद्धा फुटलेली नाही, हाय तशीच आहे. तर मी ह्याचा कोंडा काढून घेते. कोंडा मी काढून घेतलेला आहे. मुगाची डाळ बघा फक्त मी दोन ते तीन मिनटं झाले भिजत घातली होती. फक्त आपण त्याला, अ, बाजरीला फिरवस्तवर मी भिजत घातली होती. भिजत घालवायची गरज नाही ना, पण मी भिजत घातली होती. ह्या चमच्याच्या मापाने दोन चमचे घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही दोन चमचे तांदूळ पण घेऊ शकता. जसं इंद्रायणी तांदूळ घेतला तरी चालेल, चवीसाठी नाही घेतला तरी पण चालेल. पण ह्या दोन गोष्टी टाकून जरी भा-, बनवली ना खिचडी तर खूप चविष्ट होते. फक्त मी मूग डाळ टाकणार आहे. कुकर ठेवलेला आहे बघा गॅसवर आणि ह्या चमच्याच्या मापाने मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाच्या जागी तेल पण घेऊ शकता आणि गरम होऊन देऊया. तूप चांगलं बघा गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा एक चमचा टाकायचा आपल्याला जिरं. जिरं चांगलं फुटून देऊया. त्यात टाकणार आहे थोडेसे हिंग पावडर, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता, त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे लसूण, आलं आणि हिरवी मिरची. आता ह्यातली एखादी गोष्ट जर तुम्ही खात नसेल का नाही तर नाही टाकली तरी पण चालेल. परतून घेते मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचं आपल्याला पाणी आणि ह्यात आपल्याला अजून पाणी टाकायचं आहे. एक ग्लास पहिलं पाणी टाकलं होतं, अजून एक ग्लास टाकलेला आहे आपल्याला, ह्याला अजून एक ग्लास पाणी टाकायचे. अजून एक ग्लास पाणी टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये मी हळद वापरलेली नाही आहे. तुम्हाला हवं असेल ना तर फोडणीमध्ये थोडीशी हळद टाकली तरी चालेल कलरसाठी. ह्याला काय करायचं माहिती आहे का, आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पाणी बघा मस्त असं उकळलेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये पहिले मूग डाळ आपली हे धुवून सोडून घ्यायचे. एक चमचा जरी तुम्ही तांदूळ टाकले की नाही, भिजत भिजत घालायची गरज नाही, तसे धुवून टाकले तरी चालू शकते. आता पहिलं आपण ह्याला हलवून घेऊया. भाज्या पण तुम्ही टाकू शकता वेगवेगळ्या, ते पण तुम्ही मला कमेंट करा, ते पण मी सांगेन. आता ह्याच्यामध्ये आपले ही बाजरी, आता बाजरी होती किती, ही सपाट वाटी होती, तिला भिजत घातली. भिजवायची चांगली, एक पंधरा सोळा तास भिजली पाहिजे चांगली, मग शिजते चांगली. आता हे किती पातळ वाटते बघा. तुम्हाला जर हवं असेल का नाही तर तुम्ही ह्याच्यामध्ये हळद टाका, कलरसाठी आपण फोडणीमध्ये जरी टाकली तरी चालेल. आता चांगले असे एकदा उकळून घेऊया एक दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं झाले बघा, चांगले मी उकळून घेतलेलं आहे. गॅस एकदम मी बारीक केलेला आहे. आता प्रत्येकाचा असा प्रश्न असतो, आपण झाकण जर लावलं तर वरती येतं, त्यासाठी काय करायचं, आपण बारीक गॅसवर पहिल्या शिट्ट्या करून घ्यायच्या चार, आणि नंतर मग बाकीच्या चार करायच्या. असं एकूण मी आठ शिट्ट्या करून घेणार आहे. कमी केल्या थोड्या तर चालेल, बारीक गॅसवर झाकण लावून घेणार आहे आणि कुकरच्या आठ शिट्ट्या करून घेणार आहे बारीक गॅसवर. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात बघा, थंड होऊन दिलाय पूर्णपणे मी. हे बघा मस्त असं झालेलं आहे. आणि अशा पद्धतीत बघा, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर जरी फोडणीमध्ये टाकली किंवा वरण जरी टाकली तरी चालेल. अजून गरमच आहे बघा. आता हे पूर्णपणे जर थंड झाली का नाही तर एकदम घट्ट होईल, अशी खायला चांगली वाटते, एकदम घट्ट घट्ट अशी खायला बरे वाटत नाही. त्यामुळे मी ती वाटीच्या प्रमाणात तुम्हाला जे दाखवले ना, एक वाटी बरोबर बाजरी घेतली होती, गच्च भरून नव्हती घेतली, सपाट घेतली होती आणि त्यात मूग डाळ टाकलेली, एकदम चविष्ट अशी होते बरं का. त्यात तुम्हाला सांगितले, तुम्हाला भा भाज्या जर टाकायचं असल्या तर कमेंट करा, मी काय काय सांगेन तुम्हाला की काय काय तुम्ही टाकू शकता. तशा पण रेसिपी अपलोड केल्या आहेत, ह्या रेसिपी खाली तुम्हाला लिंक भेटेल. एकदम चवदार अशी बघा खिचडी होते. थोडीशी कोथिंबीर टाकायची, वरनं थोडंसं तूप घ्यायचं आणि गरम गरमच खायचं. हे थंड झाल्यावर खायचं नाही तर छान लागतं, चविष्ट. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.